I news.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात संततधार पाऊस सुरू असून यात पिकांचे, घरांचे अतोनात नुकसान होत आहे. या परिसरातील गावपाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. काही ठिकाणी रस्त्यांच्या कडेला दरड कोसळत आहेत, तर काही ठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून पडत आहेत. याबाबत स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी प्रशासन व लोकप्रतिनिधींना सांगूनही त्याकडे दुर्लक्ष झाले. यामुळे संतप्त नागरिकांनी छिन्नविच्छिन्न झालेल्या रस्त्यावर भात लागवड केली. हा रस्ता हरणबारी, हातनूर, मोहळांगी, गावंदर, धनाळेपाडा, बोरहाटे, जाड, गोळवाड या गावांसाठी वापरात आहे. जोरदार होत असलेल्या पावसामुळे रस्त्याची चाळण झाल्याने रस्ता वाहतुकीसाठी उपयोगी नसल्याने स्थानिक युवकांनी शासनाचा निषेध म्हणून रस्त्यावर साचलेल्या खड्ड्यात भात लागवड केली. या संतापजनक प्रकारातून प्रशासनाच्या कोणत्याही अधिकारी व लोकप्रतिनिधीने मागण्यांची दखल न घेतल्याने ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने भात लागवड करून शासनाचे लक्ष वेधले आहे.
हा.
रस्त्याची लय हालत खराब झाली आहे, त्याच्यामुळे ना अर्जंट रस्ता व्हायला पाहिजे.
हा, तर आमचं एकच म्हणणं आहे की आमच्याकडे दुर्लक्ष नका करू, कारण की बागलाण तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत तर त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावे अशी आमची सगळे नागरिकांची
एक तरी फेरी मारावे त्यांनी या टायमाला.
हा, कारण की पावसाळ्यामध्ये खूपच हालत आहे आणि अ, गाड्या पण या ठिकाणी पडतायत आणि अनेक जण मोटरसायकलवरून पडले. तर आज आजच व्हिडिओ काढता काढता हे मोटरसायकल कल्ली होती, त्याच्यामुळे मग लवकरात लवकर हे रस- हा रस्ता दुरुस्त करावे अशी आमची आमदार साहेबांना विनंती आहे.
सदर रस्त्याची अवस्था प्रत्येक पावसाळ्यात अशीच होत असते. पावसाळा संपल्यानंतर तात्पुरती डागडुजी करून नागरिकांचे समाधान केले जाते. यापुढे पक्का रस्ता व्हावा अशी मागणी Balu Bagul, विकास चौरे, पंकज चौधरी, योगेश ठाकरे, योगेश चौधरी, हर्षद पवार, गणेश सूर्यवंशी, पंकज ठाकरे, गणेश गवळी, निलेश बागुल, गोपीचंद चौरे, योगेश साबळे, सुरेश बागुल, देविदास चौधरी आदींसह गावातील ग्रामस्थांनी केली आहे.
का आज आमनाकडं दोन चार दोन चार म्हणजे स- सात आठ खेडा मिळेसनी अंग गावात ते साला जावाला एकच रस्ता एकमेव म्हणजे हरणबारी ते अ, आल्ल्याबाद, जाड गोळवाड, अ, मोळांगी, हातनूर एवढा या गावात हे साला एकमेकाव एकच रस्ता आणि तो रस्ता आणि हालत दे किसने आता तुम्हाला बी आपला मंत्री असो, खासदार, आमदार ज्या काय कोणी व्हात त्याशी ज्या वेळेस मतदान राहा किंवा मतदानना विषय राहा त्यावेळेस शंभर गाड्या आणतात. त्या गाड्यावाला बी ड्रायव्हर वगैरे असतील किंवा त्या स्वतः डोळाने देखवात की रस्ताने हालत काय आहे. तर त आता कमीत कमी दहा ते वीस वर्ष वय जायला तो रस्ता तो होईल होता. मग त्यानंतर परत हा रस्ता कधीच वळणेल नाही. मग बाकी ना जे आमदार व्हा किंवा खासदार व्हा त्या अजून झोपमजात अशा लोक आम्हाला आता वाटायला लाग जायला. आणि एवढा खेळावर ना जर लोक आक्रमण होईनात तर आम्हाला आम्ही कोणतीच गाडी मतदान नाही किंवा जे आमदार खासदार ज्या येतील ते साला आम्ही कोणालाच एंट्री न देता आपल्याला मतदान भेटेल का नाही भेटणार यावर तुम्ही काय विषय चर्चा मांडली ना.